झुंझारची मुलुखगिरी. झुंजार कथा, बाबुराव अर्नाळकर. भानगडीची सुरुवात. प्रकरण तीन. भानगडीची सुरुवात. एका सुंदर तरुणीचा झोपेत खून झालेला पाहून झुंजार अतिशय चिडला होता. प्रथम पनवेलजवळच्या त्या एकांतातील रस्त्यावर भोगीलालला ठार करण्यात आले होते आणि आता मीरा प्रधानचा तिच्या अंथरुणातच खून झाला होता. आता आपणाला हे पोलिसांना कळवावे लागेल, मेथाजी म्हणाला. आमच्या या इमारतीत असला प्रकार घडेल हे माझ्या स्वप्नातही नव्हते. वरच्या दोन्ही मजल्यावर मद्राशांचे लॉज आहेत. ते आता रिकामे ते आता रिकामे होतील. आता मी करू तरी काय? तुम्ही कोण आहात हे सुद्धा मला माहीत नाही. तुम्ही माहिती असण्याची काही आवश्यकता नाही, झुंजार म्हणाला. आधी जवळपास फोन कुठे आहे ते मला सांग. झुंजार बोलत असतानाच त्याने एका नवख्या तरुणाला दारात उभा असलेले पाहिले आणि तो म्हणाला, आता तुम्हाला मीरा प्रधान भेटणार नाही. या तुमच्या बोलण्याचा अर्थ काय? माझे नाव अजित आणि मी माझ्या भावी पत्नीला भेटण्यासाठी येथे आलो आहे, तो तरुण म्हणाला. येथे काय घडले आहे? थोडासा घोटाळा झाला आहे, झुंजार म्हणाला. पण मीराबरोबर तुमचा विवाह होणार होता ना? तेव्हा तुम्ही आत येऊ नका, बाहेरच थांबा. पण अजित झुंजारला ढकलूनच आत शिरला आणि घाबरून म्हणाला, अरे देवा अजित, ती ठार झाली आहे. आता तिला पाहण्यात काय अर्थ आहे? झुंजार त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करीत म्हणाला, सोडा मला. झुंजारचा हात रागाने झिडकारीत अजित म्हणाला, मीरा, माझी प्रिय मीरा. पण त्याने एक पाऊल टाकून खाटेवरील प्रेत पाहिले आणि तो एकाएकी वेड्यासारखे हसू लागला. अर्थात हे हसणे आनंदाचे नव्हते. झुंजार त्याच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाला, शांत व्हा, असे वेड्यासारखे करू नका. पण ही मीरा नाही, अजित म्हणाला. ही हिरा, तिची मैत्रीण. मी ही हिरा तिची मैत्रीण. ती मीराच्या खाटेवर झोपली आहे. गरीब बिचारी, कुणीतरी तिला ठार केले आहे. पण मीरा कुठे आहे? मेथाजी त्या तरुणाला ओळखत होता. तो म्हणाला, अजित, मला क्षमा करा. खून झाला या कल्पनेने मी इतका घाबरलो होतो की खाटेवर हिरा झोपली आहे हे माझ्या लक्षातच आले नव्हते. माझ्या मूर्खपणामुळे तुम्हाला धक्का बसला.
त्यात तुमचा काहीच दोष नाही, अजित म्हणाला. पण मीरा कुठे आहे? ती रात्री घरीच आली नाही की काय? आणि ही मंडळी कोण तेही मला माहीत नाही. पण ते पण तेही मीराला भेटण्यासाठी भेटण्यासाठीच येथे आले आहेत. माझे नाव झुंजार आणि ही माझी बायको विजया, झुंजार म्हणाला. पण मेथाजी, तुम्ही फोन करून पोलिसांना वर्दी द्या. येथे खून झाला आहे हे त्यांना ताबडतोब समजायला हवे. तुमच्या येथे फोन आहे ना? नाही, पण बाजूच्या घरात एका म्युनिसिपाल्टीचे अधिकारी राहतात, त्यांचा फोन आहे. मेथाजी घाईने फोन करण्यासाठी निघून गेला आणि झुंजार अजितला म्हणाला, तुम्हाला काही गोष्टी सांगायला हव्यात. आम्हाला तुमची मीरा कशी आहे हेही माहीत नाही. गेल्या रात्री पनवेलपासून काही अंतरावर पडलेल्या एका प्रेताच्या खिशात हा पत्ता आम्हाला आम्हास मिळाला, म्हणून आम्ही येथे आलो होतो. मीराचा पत्ता तुम्हाला एका मृत माणसाजवळ सापडला? असली चमत्कारिक गोष्ट मी पूर्वी ऐकली नव्हती. मीराबरोबर माझे लग्न ठरले आहे. गेल्या रात्री ती माझ्या इच्छेविरुद्ध एका मेजवानीला गेली होती. त्यामुळे आमचे थोडेसे भांडण झाले होते. ती भलत्याच मंडळीत मिसळली, त्याचा मला राग आला होता. त्यातून तो हलकट भोगीलाल. भोगीलाल? झुंजार त्वरेने म्हणाला. होय, त्याच्यावरूनच आमचे भांडण झाले. मी रागाने घरी गेलो, पण लागलीच फोन करून जिच्या घरी मीरा मेजवानीला गेली होती त्या शैलाला विचारले तेव्हा मला मीरा दारूच्या धुंदीत भोगीलालबरोबर फिरावयास गेली आहे असे सांगण्यात आले. त्यामुळे मी सारी रात्र जागून काढली आणि सकाळ उजडताच येथे आलो, अजित म्हणाला. अजित, मी काय म्हणतो ते ऐका, झुंजार म्हणाला. ही हिरा सहज मीराच्या खाटेवर झोपली म्हणून तिचा खून झाला आहे. तिने जर तसे केले नसते तर ती आता जिवंत असती. खुनी माणूस मीराला प्रत्यक्ष ओळखणारा नव्हता म्हणून ही चूक झाली आहे. त्याने किंवा त्यांनी हिरालाल त्याने किंवा त्यांनी हिरालाच मीरा समजून ठार केले आहे. या तुमच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नाही. मीराचा खून कोण आणि कशासाठी करणार? अजित म्हणाला. झुंजार काही बोलणार तोच खालून मेथाजीची हाक ऐकू आली. झुंजारचा फोन आहे असे त्याने सांगितले आणि झुंजार त्वरेने शेजारच्या इमारतीत गेला. त्याने रिसिव्हर उचलताच आनंदराव बोलत आहे हे ओळखले. काय आनंदराव, आता तरी मी सत्य बोलत आहे अशी तुमची खात्री झाली ना?
तुम्ही ताबडतोब नायगाव क्रॉसरोडवरील मुबारक मंजिल या इमारतीत या. तेथे हिरा नावाच्या तरुणीचा खून झाला आहे आणि ज्याने भोगीलालचा गेल्या रात्री खून केला त्याचेच हेही काम आहे यात शंका नाही. हे तुला कसे समजले? त्यातल्या कुणातरी माणसाने खुनाची बातमी नायगाव पोलीस स्टेशनला दिली आणि तू तेथे आहेस असे कळविले आणि तुझे नाव समजताच त्यांनी मला फोन केला म्हणून मी आता बोलत आहे. थांब, मी दहा मिनिटांच्या आत तेथे तेथेच येतो. तोपर्यंत तू हलू नकोस. झुंझार परत आला आणि त्याने अजितला विचारले, तुम्हास त्या भोगीलालबद्दल काय माहिती आहे? काहीच नाही, तो म्हणाला. गेल्या रात्री शैलाच्या घरी मी त्याला प्रथमच पाहिले. पण पाहताक्षणीच मला त्याच्याबद्दल तिरस्कार वाटला. त्याच्याबरोबर त्याच्याचबरोबर मीरा फिरायला गेली हे मी सांगितलेच आहे. हा काय प्रकार आहे? काही विशेष नाही. त्या भोगीलालचा गेल्या रात्री खून झाला आहे, झुंझार म्हणाला. त्याच्याच खिशातल्या एका पत्राच्या लिफाफ्यावर तुमच्या मीराचा पत्ता लिहिला होता. म्हणून ही काय भानगड आहे हे तिला विचारण्यासाठी आम्ही येथे आलो. माझ्या खोलीत काय चालले आहे? पाठीमागून कुणा तरुणीचा आवाज ऐकू आला. कोण मीरा? धावतच अजित बाहेर जात म्हणाला. कोण अजित? तुम्हाला पाहून मला किती आनंद झाला म्हणून सांगू. पण हिरा कुठे आहे आणि ही मंडळी येथे काय करीत आहेत? हिरा ठार झाली आहे. पिस्तुल्याने तिचा खून करण्यात आला आहे. हे गृहस्थ उभे आहेत त्यांचे नाव मला माहीत नाही, पण ते म्हणतात की हिरा तुझ्या खाटेवर झोपल्यामुळे तिचा खून करण्यात आला. मीरा, गेल्या रात्री काय घडले मला सांग, अजितने विचारले. मला क्षमा करा, तो माझा मूर्खपणा झाला, ती काकुळतेने म्हणाली. मी आयुष्यात प्रथमच मद्य घेतले होते. मी पाया पडते, पदर पसरते, मला क्षमा करा. तुम्हाला माझ्याबद्दल अविश्वास वाटतो अशा कल्पनेने मी चिडले होते आणि तुम्हाला चिडविण्यासाठी मी तसे केले होते. तुम्ही आणखी दोन मिनिटे उशिरा आला असता तर मी घरी निघून गेले असते. त्याने मला खूप मद्य पाजले व नंतर मोटारीने पनवेलजवळील एका खेड्यातील घरात नेले.
काय म्हणतेस? रागाने दात ओठ खात अजित म्हणाला. पहाटेच्या गार वाऱ्याने मी शुद्धीवर आले होते. घरात गेल्यानंतर त्याने मला मद्य पाजण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या हातातील मद्य त्याच्या तोंडावर फेकले आणि धावत बाहेर पडून त्याच्याच मोटारीत बसले. तुम्ही मला मोटार चालवायला शिकविले होते म्हणून मला त्याच्या तावडीतून सुटता आले. मीरा ते सांगतानाही थरथर कापत होती. अजितने तिला प्रेमाने जवळ ओढले आणि तो तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवीत म्हणाला, तू एकटीच मुंबईला आलीस? मी प्रथम घाबरले होते. नंतर माझी भीती कमी झाली. वाटेत रहदारी विशेष नसल्याने मला हळूहळू का होईना पण मोटार चालविता आली. पण सरळ घरी का आली नाहीस? त्याच्या घरातून धाव धावत बाहेर पडताना माझे पातळ फाटले होते. केस विस्कळीत झाले होते. त्यावेळचा माझा अवतार हिराने पाहिला असता हिराने पाहिला तर तिने भलताच संशय घेतला असता. म्हणून मी शैलाच्या घरी गेले. तेथे मेजवानीसाठी आलेली सर्व माणसे निघून गेली होती. म्हणून मी तेथेच झोपले व सकाळी उठताच तिचेच एक पातळ नेसून येथे आले. मीराबाई, मीराताई, माफ कर. पोलीस आता येथे येतील त्यापूर्वी तुला काही सांगायला हवे म्हणून मी मध्ये बोलत आहे. झुंजार म्हणाला. भोगीलालचाही खून झाला आहे. काय? खून? ती दचकून म्हणाली. तुम्ही डिटेक्टिव्ह आहात काय? मी देवाशपथ खरं सांगते की माझ्या हातून ते घडले असावे असे जर तुम्हाला वाटत असेल. मी डिटेक्टिव्ह नाही आणि मला तसे वाटतही नाही. झुंजार म्हणाला. माझे नाव झुंजार आणि ही माझी पत्नी विजया. गेल्या रात्री आम्ही पुण्याहून मुंबईला येत असताना वाटेत आम्हाला त्याचे प्रेत दिसले. त्याच्या मस्तकावर गोळी झाडून त्याचा खून करण्यात आला होता. खून करणाऱ्यांना तुझे नाव आणि पत्ता भोगीलालच्या खिशातील एका लिफाफ्यावर मिळाला. पण त्यांनी ज्या कुणाला तुला ठार करण्यासाठी पाठविले ते तुला ओळखत नसल्यामुळे त्याने चुकीचे त्याने चुकीने तुझ्याऐवजी तुझ्या मैत्रिणीचा खून केला आहे. पण माझा खून करण्याचे कुणाला काय कारण? आणि त्यांनी भोगीलालचा खून तरी का करावा? तिने आश्चर्याने विचारले. तुम्ही तुमची खात्रीने काही चूक होत असावी. आपल्या नवऱ्याला घेऊन कधी तेथून निघून जाते असे विजयाला झाले होते. कारण मीरा अतिशय सुंदर होती आणि सुंदर चेहऱ्याचा आपल्या नवऱ्याला मोह पडतो हे तिला माहीत होते.
मीरा, त्या भोगीलालबद्दल तुला काय माहिती आहे हे मला सांग, झुंजार म्हणाला. त्याने तुला त्या खेड्यातील घरी नेले होते आणि तो खूप दारू प्याला होता. त्याने त्या धुंदीत जर काही सांगितले असते तर ते आम्हाला सांगायला हवे. कदाचित या दोन्ही खुनांवर त्यामुळे काही प्रकाश पडेल. सामान्य गोष्टीसाठी कोणी दोन खून करीत नसतात. तुम्ही तर मला घाबरवून सोडीत आहात, ती म्हणाली. तू घाबरायला हवे असेच हे प्रकरण आहे, झुंजार म्हणाला. कदाचित तू जिवंत आहेस हे समजले तर ते पुन्हा तुझा खून करण्याचा प्रयत्न करतील. पण ते म्हणजे कोण? अजितने अजितने विचारले. ते कोण आहेत आणि किती आहेत हे मला माहीत नाही, पण जे कोणी असतील ते अतिशय घातकी आहेत यात मात्र शंका नाही, झुंजार म्हणाला. मीरा, त्या भोगीलालच्या घरात किंवा बोलण्यात तुला काही विशेष आढळले काय? नाही, ती म्हणाली. मला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. तो काहीच बोलला तो काही बोलला असलाच तर ते मला आठवत नाही. गेल्या रात्री एक भयंकर स्वप्न पाहिले असेच मला वाटत आहे. तिला खरोखरच काही माहिती नाही अशी झुंजारची खात्री झाली. तो तिला म्हणाला, पण मीरा, तू येथे राहणे धोक्याचे आहे. पोलीस त्या अज्ञात बदमाशांना शोधून काढेपर्यंत तुला कुठेतरी दडी मारायला हवी. वाटल्यास मी तुझी. नको, तुमच्या औदार्याचा आम्ही अधिक फायदा घेणे योग्य होणार नाही, अजित मध्येच म्हणाला. माझ्या घरी तिला आनंदाने राहता येईल. माझी मंडळी वसईजवळील एका खेड्यात आहेत. तर मग तुम्ही तिला ताबडतोब तेथे घेऊन जा, झुंजार म्हणाला. हे पहा, पोलीस आलेच. ते आता तुला हजार प्रश्न विचारतील. आता आपण येथे थांबायचे कशाला? झुंजारचा हात धरीत विजया त्याला एका बाजूला ओढीत म्हणाली. पण झुंजार मीराकडे पाहत होता. तो म्हणाला, विजू, ती जर आपल्या घरी आली असती तर अधिक सुरक्षित राहिली असती. होय, मी तिच्यावर रात्रंदिवस पहारा केला तर ती सुरक्षित राहील खरी, विजया मान हलवीत म्हणाली. तिला घरी नेणे आणि धुमसणारा ॲटमबॉम्ब फडताळात ठेवणे सारखेच. या भानगडीत एखादी दुसरी एखादी सुंदरी असणार असे मला वाटतच होते. तू किती मत्सरी आहेस. अगं, मी तिला आतापर्यंत पाहिलेही नव्हते. मी फक्त तिचे नाव ऐकले होते. त्यावरून ती इतकी सुंदर आहे हे समजणे शक्य होते काय? असल्या बाबतीत तुमची तर्कशक्ती आणि दृष्टी घोड्यापुढे धावत असते. विजया म्हणाली. चला, आता कसली आपली सुटका होणार? हे बघ, आनंदराव आलेच. थांब झुंजार, ते दुरूनच म्हणाले. मी तुला काही प्रश्न विचारणार विचारणार आहे. हीच ती मीरा काय? गेल्या रात्री तू घरी आली नव्हतीस असे मला सांगण्यात आले आहे. तू कुठे गेली होतीस? मी मी एका भोगीलाल नावाच्या माणसाबरोबर फिरायला गेले होते, घाबरलेली मीरा म्हणाली. हा भोगीलाल कोण? झुंजारकडे चोरटी नजर फेकीत आनंदरावांनी विचारले. त्याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही, ती रडकुंडीला येऊन म्हणाली. मला खरोखरच माहिती नाही. म्हणजे तू एका अनोळखी माणसाबरोबर रात्रीच्या वेळी फिरायला गेली होतीस? आनंदरावांनी अविश्वासाने तिच्याकडे पाहत विचारले. मी यांना यांना खिजवण्यासाठी गेले होते, अजितकडे बोट दाखवीत ती म्हणाली. मी त्याच्या घरात तीन मिनिटांपेक्षा जास्त काळ नव्हते. त्याचा हेतू लक्षात येताच मी त्याचीच मोटार घेऊन तेथून पळ काढला व माझ्या शैला नावाच्या मैत्रिणीच्या घरी झोपायला गेले. त्याची मोटार अद्याप शैलाच्या घराबाहेर उभी असणार. त्या भोगीलालने तुला कुठे नेले होते? आनंदरावांनी विचारले. ते घर पनवेलच्या पुढे एक दोन मैलांवर आहे. त्या घराचे नाव आहे प्रेमकुंज, ती म्हणाली. आनंदराव तिचे बोलणे लिहून घेत होता आणि झुंजार लक्षपूर्वक ऐकत होता. मीराकडून आणखी काही माहिती मिळणार नाही अशी खात्री झाल्यानंतर आनंदरावांनी डायरी खिशात घातली व ते मुद्दामच पाठ फिरवून उभे राहिले. आनंदराव, आधी माझी क्षमा मागा. त्यांचा खांदा पकडून त्यांना आपणाकडे वळवीत झुंजार म्हणाला. आता तरी मी भोगीलालबद्दल जे बोललो होतो ते खरे होते अशी तुमची खात्री पटली ना? पण ते प्रेत जेथे घड पडले होते पण ते प्रेत जेथे पडले होते त्या ठिकाणी पनवेलच्या पोलिसांना का सापडले नाही? आनंदरावांनी उलट विचारले. ते तुम्ही शोधून काढा, झुंजार म्हणाला. मी ते पाहिले. ती जागा त्याच्या त्या प्रेमकुंजापासून जवळच आहे व ही मीरा त्या रात्री त्याच्या त्या घरी गेली होती. नंतर तिच्याच वाटेवर झोपलेल्या एका निरपराध तरुणीचा खून झाला. यावरून तुमच्या मठ्ठ डोक्यात काही प्रकाश पडत नाही काय? तुझ्या या बोलण्यात काही अर्थ असावा असे आता मलाही वाटू लागले आहे, आनंदराव म्हणाले. मी आता तपास करणारच आहे. पण तू काही महत्त्वाच्या गोष्टी लपवीत तर नाहीस ना? हे खुनाचे प्रकरण आहे हे लक्षात ठेव. मला तुमच्यापेक्षा अधिक काहीच माहिती नाही, झुंजार हसून म्हणाला. शेवटी तुमचे डोके ठिकाणावर आले याचा मला आनंद होतो. चल विजू.
बाजूच्या गल्लीतून बाहेर पडून टॅक्सीत बसल्यानंतर विजया म्हणाली, चला, एकदाची ही भानगड संपली. चुकतेस तू. झुंजार हसून म्हणाला, संपली नाही, नव्या भानगडीची सुरुवात झाली. आज रात्री मी त्या आज रात्री मी स्वतः भोगीलालच्या त्या प्रेमकुंजाची आणि आजूबाजूच्या जागेची तपासणी करणार आहे. विजू, या रहस्याचे मूळ केंद्र त्याच ठिकाणी कुठेतरी दडलेले असणार. प्रकरण तीन समाप्त. प्रकरण तीन भानगडीची सुरुवात येथे समाप्त. झुंझारची मुलुखगिरी, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.